घरात टिकत नसेल पैसा तर वास्तुशास्त्रातले हे उपाय करा. वास्तूच्या नियमांची योग्य माहिती नसेल तर घरात पैसाही टिकत नाही. वास्तूमध्ये ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. घरामध्ये वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. मात्र काही चुकांमुळे देवी लक्ष्मी नाराज होते. घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी काही उपाय बघूया. आर्थिक आवक वाढवण्यासाठी उपाय. 1. घराची तिजोरी नेहमी घराच्या उत्तर भागात असावी. वास्तूमध्ये घराचा उत्तरेकडील भाग कुबेराचा मानला जातो. जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्याच्या मधोमध किंवा वरच्या भागात ठेवा. वास्तूनुसार पैसा त्याच्या खालच्या भागात ठेवल्याने पैसा टिकत नाही. व्यापार वृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा. तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. 2. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर देवाची मूर्ती आपल्या पूजेच्या घरात स्थापित करा. दोघांची नित्यपूजा करा. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. 3. रात्रीचे जेवण झाल्यावर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवतात. तुमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी ठेवली जाते तिथे लक्ष्मीदेवी कधीच राहत नाही. म्हणून रात्री भांडी धुवून झोपा किंवा ते घराच्या बाहेर ठेवा. 4. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराच्या ईशान्य दिशेला कचरा कधीही ठेवू नये. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते. असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्र्य येते. 5. जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्येमुळे चिंता वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजाघरात अवश्य ठेवा. रोज पूजा करताना हा शंख वाजवा. असे केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करते आणि पैशांशी संबंधित समस्या दूर होतात. 6. जर तुमच्या घरात फार प्रयत्न करून देखील पैसा वाचत नसेल तर सर्वात आधी ईशान्य कोपऱ्यावर आपली नजर टाकावी. देवाच्या या जागेवर घाण किंवा डस्टबिन ठेवल्याने धननाश होतो. अशात उत्तर पूर्वेकडे कधीही घाण करू नये आणि या जागेवर जड वस्तू ठेवणे टाळावे. 7. आमच्याकडे पाणी हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुमच्या घरात नळामधून पाणी टपकत असेल आणि पाईपलाईनहून लिकेज होत असेल तर आर्थिक नुकसानीचे संकेत आहेत. वास्तूच्या नियमानुसार नळातून पाणी टपकणे अर्थात तुम्ही एकत्र केलेले पैसे हळूहळू खर्च होण्याचे संकेत आहेत. या दोषामुळे लक्ष्मी नाराज होऊन जाते. 8. वास्तूनुसार घरातील मुख्य दाराचा धनाश संबंध असतो. याच्याशी निगडीत वास्तुदोष धनहानीचे संकेत असतात. जर कोणाच्या घराचे मुख्य दार दक्षिण दिशेत असेल तर त्या व्यक्तीला नेहमी आर्थिक त्रास राहतो. या प्रकारे घरातील मुख्य दार तुटलेले असेल किंवा पूर्णपणे उघडत नसेल या वास्तुदोषामुळे देखील धनहानी होते. 9. वास्तूनुसार घर बनवताना नेहमी घराच्या ढलांचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. जर तुमच्या घराचा उतार उत्तर पूर्वेकडे उंच असेल तर धन जमा होण्यास अडचण येते आणि आयपेक्षा जास्त होतो. सांगायचे म्हणजे उत्तर पूर्व दिशेत न फक्त उतार असायलाच पाहिजे, बल्कि पाण्याचा निक्कस देखील याच दिशेस असायला पाहिजे.
10. घर बनवताना ईशान्य कोपऱ्यासोबत उत्तर पश्चिम दिशेत देखील उताराचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. जर तुमच्या घराचा उतार उत्तर पश्चिम दिशेत खाली असेल तर निश्चित रूपणे तुम्हाला आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो. या वास्तुदोषामुळे घरात बरकत राहत नाही. म्हणायचा अर्थ असा की उत्तर पश्चिम दिशेचा भाग उंच असायला पाहिजे. 11. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये प्रवेश करताना समोरच्या भिंतीचा डावा कोपरा भाग्य आणि संपत्तीचा क्षेत्र असतो. धन आणि समृद्धीची कामना पूर्ण करण्यासाठी या कोपऱ्यात धातूची एखादी वस्तू लटकवून ठेवायला पाहिजे. तसेच या कोपऱ्यात जर भेगा असतील तर त्याला लगेच भरायला पाहिजे. असे केले नाही तर धनहानी होते. 12. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात धनस्थानाचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. तुम्ही तुमचे धन ज्या तिजोरीत ठेवता त्याला दक्षिणेच्या भिंतीवर या प्रकारे ठेवावे की त्याचे तोंड उत्तरेकडे असायला पाहिजे. जर शक्य नसेल तर पूर्व दिशेकडे तोंड करू शकता, पण लक्षात ठेवण्यासारखे म्हणजे दक्षिण दिशेकडे तिजोरीचे तोंड ठेवल्यास धन टिकत नाही. 13. पैशांच्या बरकतीसाठी स्वयंपाकघराच्या वास्तूकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जर तुमच्या घरात स्वयंपाकघर पश्चिम दिशेकडे असेल तर धनलाभ भरपूर मात्रेत येईल, पण बरकत राहणार नाही. म्हणायचे तात्पर्य असे की या दिशेत स्वयंपाकघर असल्यास जातकाजवळ पैसा तर भरपूर येतो, पण तो खर्चही त्याच प्रमाणात होतो. 14. घरात तुटलेला बेड देखील एक मोठा वास्तुदोष मानला जातो. तुटलेल्या बेडचा वास्तुदोष न फक्त तुमच्या खर्चात वाढ करतो, बल्कि या दोषामुळे आर्थिक लाभामध्ये देखील कमी येते. या प्रकारे घराच्या छत किंवा पायरीच्या खाली कबाड जमा केल्याने देखील आर्थिक नुकसान होते. 15. जर पैशांची बरकत हवी असेल तर घरात प्लास्टिकचे फूल आणि पौधे ठेवणे टाळावे. प्लास्टिकचे फूल आणि रोप नकारात्मक ऊर्जा वाढवतात. तसेच शिळे फुले देखील घरात ठेवू नये. तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडल्यास कृपया चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.